नमस्कार मित्रांनो, Real Marathi यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत केस पांढरे का होतात, त्यामागची कारणं कोणती आणि जर केस पांढरे झाले असतील किंवा ते होऊ नये असं आपणास वाटत असेल तर आपण कोणता घरगुती उपाय करायला हवा. मित्रांनो, स्वर्गीय डॉक्टर राजीव दीक्षित यांच्या माहितीवरती आधारित हा व्हिडिओ डॉक्टर राजीव दीक्षित यांना आम्ही समर्पित करत आहोत. मित्रांनो, आपले केस पांढरे का होतात याचं प्रमुख कारण आहे आपल्या रक्तात असणारं मेलॅनिन नावाचं द्रव्य. प्रत्येक व्यक्तीच्या रक्तामध्ये मेलॅनिन असतं. ज्यांच्या रक्तामध्ये मेलॅनिनचं प्रमाण जास्त असतं अशा लोकांचे केस हे काळेभोर असतात. याउलट जर आपल्या रक्तामध्ये मेलॅनिन कमी असेल तर आपले केस पांढरे असतात. मित्रांनो, निसर्गतःच आपल्या रक्तामध्ये मेलॅनिनचं प्रमाण हे विशिष्ट मात्रेमध्ये असतं की ज्यामुळे आपल्या केसांना काळा रंग मिळतो. मी केवळ भारतीय लोकांबाबत बोलत आहे. मात्र अनेक कारणांमुळे हे मेलॅनिन जेव्हा कमी कमी होऊ लागतं तेव्हा या काळ्या केसांचं रूपांतर हळूहळू पांढऱ्या केसांमध्ये होऊ लागतं. मित्रांनो, हे पांढरे होणारे केस आपण अगदी साध्या घरगुती उपायाने पुन्हा काळे करू शकतो. हा उपाय मी सांगणारच आहे, मात्र त्यापूर्वी एक महत्त्वाची माहिती. मित्रांनो, तुमच्या आईवडिलांपैकी कोणीही एकाने जर दोन ते तीन वर्ष सातत्याने कोणत्याही कारणास्तव एखादं औषध घेतलं असेल किंवा औषधोपचार त्यांच्यावरती चालू असतील आणि त्या औषधांमुळे जर त्यांचे केस त्यावेळी पिकले असतील, उदाहरणार्थ वयाच्या तिशीमध्ये जर त्यांचे केस पिकले असतील तर तुमचे सुद्धा केस वयाच्या तिशीमध्ये पिकण्याचे चान्सेस खूप वाढतात. याला डी एन ए प्रॉब्लेम असं म्हणतात. D N A problem. जर आपले केस अशा प्रॉब्लेममुळे पांढरे झाले असतील तर त्यासाठी जगामध्ये कुठेही असं औषध मिळणार नाही की जे तुमचे केस पांढरे पांढऱ्याचे काळे करू शकतं. आणि म्हणून मित्रांनो, जर असा प्रॉब्लेम असेल तर आम्ही आज जो उपाय सांगणार आहोत त्या उपायानेच काय, इतर कोणत्याही उपायाने केस काळे होणार नाहीत. तर ठीक आहे, हा जर प्रॉब्लेम नसेल आणि जर तुमच्या रक्तातील मेलॅनिन कमी झालं असेल आणि केस पांढरे झाले असतील तर त्यासाठी एक अतिशय चांगला उपाय म्हणजे आपण आपल्या आहारामध्ये दररोज भरपूर आवळा खाल्ला पाहिजे. मित्रांनो, कमीत कमी दोन ते तीन तरी आवळे आपण कच्चे खायला हवेत. जर ते मिळत नसतील तर तुम्ही आवळ्याची चटणी खाऊ शकता, आवळ्याचं लोणचं खाऊ शकता, आवळा पावडर आहे, आवळा रस आहे, आवळ्याचं सरबत मिळतं, आवळ्याची सुपारी सुद्धा मिळते. तर मित्रांनो, वेगवेगळ्या फॉर्ममध्ये हा आवळा उपलब्ध असतो. तर असा हा आवळा कोणत्याही फॉर्ममध्ये असू द्या, तो आवळा तुम्ही भरपूर खा. व्हिटॅमिन सीने युक्त असणारं हे फळ तुमचे केस कधीही पांढरे होऊ देणार नाही, मेलॅनिनची लेवल वाढती राहील आणि जर तुमचे केस पांढरे झाले असतील तर ते सुद्धा हळूहळू पुन्हा काळे व्हायला लागतील, अगदी गॅरंटीने.
मित्रांनो, डॉक्टर राजीव दीक्षित यांचे हे शब्द आहेत आणि त्यामुळे याला गॅरंटी असं तुम्ही म्हणू शकता. डॉक्टर दीक्षित अजून एक उपाय सांगतात की जर आपणास आवळ्याबरोबर अजून एखादा उपाय करायचा असेल तर हिरव्या पालेभाज्या आपण भरपूर प्रमाणात खा. पालक असेल, मेथी असेल, कोणत्याही प्रकारच्या हिरव्या रंगाच्या ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही भरपूर खा, त्यासुद्धा तुमच्या मेलॅनिनचं प्रमाण वाढवण्याचं काम करतात आणि परिणामी तुमचे केस पांढऱ्याचे काळे होऊ शकतात. तर मित्रांनो, हे दोन उपाय आहेत, नक्की करून पहा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स मिळतील. हा व्हिडिओ पुन्हा एकदा डॉक्टर राजीव दीक्षित यांच्या स्मृतीस अर्पण. जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आपल्या Real Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याबरोबरच धन्यवाद.